दही, इनो, सोडा काहीही न वापरता, पीठ न आंबवता मस्त असं जाळीदार दुधीचं धिरडं कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. एकदम मऊ लुसलुशीत हे दुधीचं धिरडं आहे. तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता. बनवायला अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग दुधीचं धिरडं कसं बनवायचं ते आपण पाहूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप किसलेला दुधी घातलेला आहे. यामध्ये 4 लसूण पाकळ्या घालायच्या, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मी इथे 2 घेतलेल्या आहेत आणि 1 लाल मिरची घेतलेली आहे. अर्धा कप जाड रवा घेतलेला आहे आणि 1 कप पाणी मी घेतलं आहे, त्यातलं अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं. इथे मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 मोठा चमचा बेसन घेतलेला आहे, चणा डाळीचं पीठ, आणि उरलेलं अर्धा कप पाणी पुन्हा आपण ह्यामध्ये घातलं आहे. एकूण 1 कप पाणी आपण वापरलेलं आहे आणि ह्याची स्मूथ पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा 1 कप पाणी घेतलेलं आहे मी आणि त्यातलं थोडं पाणी वापरून आपण हे सर्व पीठ काढून घेणार आहोत. इथे हे पीठ आपण सगळं काढून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित एकत्र करूया, चांगलं फेटून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा. तर इथे मी अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतली. आवडीनुसार भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, चिमूटभर हिंग घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, पाव चमचा जिरं घातलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एवढं बॅटर तयार करण्याकरता 1.5 ते 1.75 कप इतकंच पाणी मला लागलेलं आहे. जास्त पातळ पण हे बॅटर तयार करू नका. यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला ह्याला विश्रांतीसाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपण चटणी तयार करणार आहोत. तर इथे 3 कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 8-10 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, 1 मूठ आपण इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, गरजेनुसार आपण कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर. आणि हे बघा, हे सगळं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस 2 चमचे तेल घातलेलं आहे, कडकडीत गरम करून घेतलं, त्यामध्ये घातलेलं आहे आणि ह्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं. तीळ देखील आपण इथे 1 मोठा चमचा वापरलेला आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा साखर घालायची आहे आणि पाव चमचा जिरं घातलेला आहे. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं, गॅस बंद करायचा, ह्याला थंड करून घ्यायचं आणि आपण ह्याला वाटून घेणार आहोत. तर आवश्यकता वाटली तर ह्यात 1-2 चमचे पाणी घाला, नाहीतर पाणी नाही घातलं तरी पण चालेल.
वरून पुन्हा आपण थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ह्याला वाटून घेऊया. तर इथे बघा हे मस्त असं वाटून घेतलेलं आहे, मी पाणी बिलकुल वापरलेलं नाहीये. आणि ही चटणी आपण बाजूला ठेवून देऊया. फोडणी घालायची असेल तर घालू शकता, नाही घातली तरी पण चालेल. बॅटर आता इथे आपलं मस्त असं थोडंसं थिक झालेलं आहे. तर इथे धिरडं घालण्यासाठी मी बिडाचा तवा घेतलेला आहे. सुरुवातीला थोडंसं जास्त तेल आपण इथे वापरलेलं आहे, त्यानंतर कमी तेल वापरायचं. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि पळीने हे पीठ जे आहे ते चांगलं पसरवून घ्यायचं. मस्त अशी ह्याला जाळी पडते. आता मध्यम आचेवर ह्याला व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्या कडा ज्या आहेत त्या चांगला सोनेरी रंग झाला पाहिजे. अशा झाल्या की आपल्याला ह्याला उलटायचं आहे. तर इथे बघा ह्या सोनेरी रंगाच्या कडा झालेल्या आहेत. आता आपण ह्याच्या कडा सोडवून घेऊ आणि ह्याला उलट करूया. दुसऱ्या साईडने देखील आपण ह्याला मस्त असं शिजवून घेऊया. आता दुधीमध्ये पाणी असतं त्यामुळे हा डोसा एकदम कुरकुरीत होणार नाही, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा होतो. त्यामुळे मुलांना टिफिनला पण तुम्ही हे देऊ शकता. मस्त असा हेल्दी नाश्ता आहे. आता दुसरं धिरडं घालताना तेल मात्र कमी लावा आणि तवा चांगला गरम करून घ्या. पीठ जे आहे ते चांगलं ढवळवून घ्यायचं खालपासून. यानंतर आपल्याला हे पीठ जे आहे ते पळीने पसरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. मधोमध तापमान जास्त असतं त्यामुळे अगोदर आपण कडेला पसरवून घ्यायचं आणि नंतर मध्ये पसरवायचं. जर काही जागा राहिल्या असतील तर अशा पद्धतीने त्या आपल्याला कव्हर करून घ्यायच्या आहेत आणि मंद आचेवर धिरडं जे आहे ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे. दुधीमध्ये पाण्याचा अंश जास्त असतो त्यामुळे धिरड्याचं जे पीठ आपण तयार करतो ते थोडंसं आपल्याला घट्ट ठेवायचं आहे, खूप पातळ करायचं नाही. जर पीठ खूप पातळ झालं तर हे जे धिरडं आहे ते तुम्हाला उलटता येणार नाही, एकदम मऊ लुसलुशीत होऊन जाईल. तर ही टीप लक्षात ठेवा. आता धिरडं बघा मस्त असं थोडंसं कुरकुरीत तयार झालेलं आहे आणि त्याला जाळी बघा किती सुंदर आलेली आहे, तसंच कलरही त्याला सुंदर आलेला आहे. मस्त अशी ही धिरडी तयार होतात. आता उन्हाळा आहे त्यामुळे उन्हाळ्यामध्ये थंड पदार्थाचं सेवन आपल्याला करायला पाहिजे. तर दुधी हा थंड असतो, तर असा नाश्ता तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. किती सुंदर मस्त असं हे धिरडं तयार झालेलं आहे, जाळीदार आहे, खायलाही तितकंच स्वादिष्ट आहे आणि पौष्टिक आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.